श्रीपाद आपल्या आईला गावाला जाणाऱ्या बसमध्ये बसवून घरी आला. घर एकदम सुने सुने वाटत होते. आई आली काय आणि एक रात्र राहिली आणि परतही गेली, हे सगळं त्याच्यासाठी स्वप्नवत होते. श्रीपाद बरेच महिन्यापासून आईला मुंबईला त्याचा संसार एकदा तरी पाहून घे म्हणत होता, पण बापूच्या परवानगीशिवाय आईला येणे शक्य नव्हते. तू अशी अचानक न कळवता एकटी कशी आली? आईला आलेलं पाहून श्रीपादने काळजीपोटी विचारले. अरे रामेश्वर भाऊ आहे ना, त्यांचा गणू तो येणार होता, त्याच्यासंग आले मी. पण तुला घर कसे उमजले? अरे गणूने रिक्षात बसवून दिले, मी खाली विचारले. तू एवढा मोठा माणूस, तुला समधी ओळखतात. आईचा स्वर कौतुकाचा होता, पण तरीही श्रीपादला हे सर्वच आश्चर्यजनक होते. अगं रिया माहेरी गेली आहे. तिचे बाबा खूप आजारी होते म्हणून भेटण्यासाठी गेले आहे. तिला सकाळी बोलवून घेतो. आली आहेस तर राहा 4 दिवस, श्रीपाद म्हणतो. त्यावर आई म्हणते, नगं रे बाबा, तुझ्या बापूला ठाव नाही मी इथे आलेली. मग तू काय सांगून आली आहेस, असे श्रीपाद विचारतो. 2 दिवस लगीन घरी कामाला जाते असे सांगून निघाले. तेव्हा उद्या रातच्या आधी पोचायला हवे. श्रीपादला बापूचा स्वभाव लहानपणापासूनच ठाऊक होता. आई जर खंबीर नसती तर 4 भावंडांमध्ये तो एकटाच उरला होता. बाकी सर्व कसल्या कसल्या आजाराने अकालीच गेले. त्यामुळे आईच्या सगळ्या इच्छा आकांक्षा श्रीपादवर होत्या. प्राथमिक शिक्षण झाले तशी आईने मामाकडे मुंबईला पुढच्या शिक्षणासाठी पाठवण्याचा मनसुबा केला. श्रीपादला वाईट वाटत होते, पण आई म्हणाली, इथं राहशील तर वाईट संगतीत पडशील, शिकून मोठा हो, बापाच्या वाईट सवयींचा त्याच्यावर परिणाम नको, हा तिचा विचार होता. त्यामुळे मनावर दगड ठेवून तिने श्रीपादला शहरात पाठविले. सुरुवातीला मधून मधून सुट्टीत तो गावात येत असे. बापूचे दारू पिणे, जुगार खेळून पैसे हरणे या सर्वांपायी आई कसेबसे घर रेटत होती. पुढे पुढे गावी येणे त्याने कमी केले. मामा मामी भली माणसं होती. त्यांचं शिक्षण पूर्ण झालं तशी त्याने पुढच्या शिक्षणाबरोबर पार्ट टाईम काम केले. नशिबाने साथ दिली व तो मोठ्या हुद्द्यावर पोचला. जॉब करीत असतानाच रियाशी भेट घडली. दोघे एकाच कंपनीमध्ये काम करत होते. जातीची सिंधी मुलगी, पण साधी सरळ. मुख्य म्हणजे त्याच्याच सारख्या परिस्थितीतून आली. दोघं हळूहळू जवळ आले. मध्यंतरी सुट्टी काढून गावाला गेला तेव्हा त्याच्या लग्नाविषयी गावात चर्चा सुरू झाली. बापूने बडी बडी स्थळं, खूप हुंडा घेऊन येणाऱ्या मुलींच्या याद्या करायला सुरुवात केली. मग मात्र श्रीपाद आईजवळ रियाबाबत बोलला.
तुझा बाप हे होऊन देणार नाही. त्याचा तुझा सौदा करायचा विचार हाय. खूप पैसेवाल्या मुली पाहून ठेवल्या. तुझ्या पसंतीचे काही महत्त्व त्याला नाही. आईचे बोलणे ऐकून श्रीपाद समजून गेला. काही न बोलता तो मुंबईला रवाना झाला. रियाशी कोर्ट मॅरेज करून त्यांनी घरी कळवले. घरी काय घडले असेल त्याला कल्पना होती, पण तरीही आई बापूच्या पाया पडायला म्हणून तो रियाला घेऊन गावी पोचला. बापूंनी त्याला घरात पाऊल ही ठेवू दिले नाही. नवी नवरी आईने डोळे भरून पाहिलीही नाही. तुझा आमचा संबंध संपला, चालता हो म्हणून बापाने फरमान सोडले. आईने खूप गयावया केली, पण तिचे काहीही चालले नाही. त्या दिवसानंतर श्रीपाद कधीच गावी गेला नाही. आईला भेटावे बोलावे असे खूप वाटे. मग त्याने गणूच्या हाती एक साधा मोबाईल आईसाठी गुपचूप पाठवला. कामावर जाशील तिथून फोन कर असा सांगावा पण बरोबर धाडला. त्याप्रमाणे आई व तो अधूनमधून बोलत. तुला खूप पाहावेसे
वाटते असे आई दरवेळेस म्हणत असे. जवळजवळ एक वर्ष झालं त्याच्या लग्नाला, तरी बापूचा राग कमी झाला नाही. श्रीपादने दोघांना मुंबईला येण्याची विनंती केली, पण बापू तर येणारच नव्हता. पण आईला तेही त्यांनी शपथ घातली होती. आईची इच्छा असूनही ती हतबल होती.
एकीकडे मुलाला भेटायची इच्छा, दुसरीकडे नवऱ्याची आज्ञा. कशाचा विचार करतोय रे श्रीपाद? आईने डोक्यावर हात फिरवत प्रेमाने विचारले. माझा तर विश्वासच बसत नाही की तू आली. श्रीपादने मायेच्या कुशीत शिरत म्हटले. दोघं रात्रभर गप्पा मारतच बसले. तुझा संसार पाहिला, लय छान हाय. ती इच्छा पूर्ण झाली. सुनबाई पण छान आहे, ठाव आहे. मला गणू सांगतो ना, पाहूनही दिसतंच रे. आता मला कशाची काळजी नाही. पहाटे पहाटे श्रीपादला झोप लागली. सकाळी जाग आली तर आई उठून तयार होऊन बसली होती. हे काय, तू तयारही झाली? हो रे, मला निघायला हवं. पोचेपर्यंत दिवस मावळेल, तुझ्या बाला कळायला नको. श्रीपादने जड अंतकरणाने आईला बसमध्ये बसवले. बसवर सोडून आल्या आल्या त्याला रामेश्वर भाऊचे 4 व गणूचे 3 मिसकॉल दिसले. काल फोन चार्जिंगला लावला नव्हता गेला. आईशी गप्पा मारताना तो सर्वच विसरला. नमस्कार काका, आत्ताच आईला बसमध्ये बसवली. अरे काय बोलतोय श्रीपाद, मी तुला कालपासून फोन करतोय आणि तू काय बडबडतो आहे का? काय झाले? बापूला कळले का? अरे तुझी
आई गेली रे देवाघरी. अरं, काल मी सहज असं तुझ्या घरावरून निघालो. विचार केला वहिनी कामावर गेली असेल, तुझा बाप दारू पिऊन पडला असेल, पाहावे जरा त्याला. कडी वाजवायला गेलो तर दार उघडेच होते. वहिनी दारात पडलेली. जवळ जाऊन हाका मारल्या पण काहीच हालचाल नाही. तिकडं तुझा बाप तो घोरत पडलेला. त्याला उठवले, म्हटले काय घडले, तर तो म्हणाला आमचे काल लय भांडण झाले. सारखी मुलाकडे जाऊ जाऊ करत होती. शपथ घातली तेव्हा रडून पडून गप्प बसली. मला वाटले रागात आहे, मी झोपून गेलो. डॉक्टरला बोलावले तर ते म्हणाले कालच गेली रातच्या 8-9 वाजता. श्रीपादला घेरीच आली. धपकन खाली बसला. काका, अरे कसे शक्य आहे? आई तर काल इथे माझ्याजवळ मुंबईला होती.
येडा आहेस का तू?
लवकर ये तिला मुखाग्नी द्यायला. श्रीपादला आता सर्व जाणवायला लागले. रात्री आली एकटी, माझ्याशी बोलली, जवळ घेतले प्रेमाने, हे सर्व भास होते. तिची भेटायची इच्छा तिने शरीर सोडल्यावर पूर्ण केली व बसमध्ये बसली आणि शेवटच्या प्रवासाला निघून गेली. श्रीपादला रडू आवरेना. तो आई ग का गेली सोडून म्हणत धाय मोकळून रडू लागला.